बंगल्याला शोभा देत नाही.
हे बरं जाऊन दे, द्या ना. कशाला बान बान करता तुम्ही बी? आधीच आमच्या डोक्याला लय त्रास आहे.
नाही, बंगल्याला शोभा देत नाही ती.
रीना पाना वाले नको नको केलंय.
मग काय आहे तर.
मग तुम्हाला रेना पाण्यावाल्यानी नको नको केलं म्हणून आमची उठ उतरिता काय तुम्ही?
तुमची काय उठतरीले आम्ही? आता तिकडूनच बान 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 करीत आला, तुम्हाला इथवर येऊस तर दम नाही.
मी भन भन नव्हते बाय करीत.
कवा बोलून काय बोलून कवर बोलून काय काय बोलू, तुम्हाला नको नको झालं.
तुमच्या असं टामण्या टोमण्याचं नव्हते बोलत मी. मी आपल्या चालण्याचं बोलत होते. मला कोणी हात केला तर गाडी उभा करीना, नुसता रोड दिसतोय हाय पाय, त्याला एखादी गाडी नाही त्या रोडवर वाटावं.
नाही, आमचे लोक सगळे.
मग आता सगळ्या गाड्याचे मालक आपण आहेत वय. हात वर केला की गाड्या थांबायला का? आपल्या घरातल्या गाड्या आहेत, गाववाल्याच्या गाड्या आहेत त्या.
असावा ना एखादी इष्टी काय नो बाय नो जिपा.
पण ते आपल्या घरची माणसं आहेत का? आपल्या घरची माणसं आहेत का?
त्याला घरची माणसं लागत आहेत.
सांगावा आता सर. नाही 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 नाही, आता काय करतो, सरकारला पत्र लिहितो, म्हणून माझी सासू 4 दिवसाला येते, इष्टी चालू करा.
आणि मग कोणाच्या गाडी
तसंच करावं लागणार आता. आणि नका तोंडाकडे बघू दे उलट पालत करून चार परत मानते ना उपाशीच लावलं.
बाई, आणि दे तुझ्या आईला जेवायला.